बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ बनसोडे आरती रणजित हे आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर माजी नगरसेवक रणजित बनसोडे सर हे पण आपल्या सोबत आहेत. आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की सद्यस्थितीला आपल्या प्रभागामध्ये सर्वसामान्यांचे काय प्रश्न आहेत आणि आपण अ, त्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार सोळाला मी बीड नगर परिषद मध्ये निवडणूक लढलो आणि नागरिकांच्या आशीर्वादाने मी जिंकलो. दोन हजार सोळा पासून एकवीस बावीस पर्यंतच्या कालावधीमध्ये नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाचा डोंगर होता आमच्या समोर. तो डोंगर आम्ही यशस्वीरित्या पार पाडला. भागामध्ये सत्तर ऐंशी टक्के कामे, विकास कामे, सिमेंट रस्ते असतील, नाले असतील, अनेक विकास कामे असतील ते मार्गी लावले. त्यामध्ये घरकुल असतील, स्वच्छालय असतील, अपंग नागरिकांसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून तीन टक्के रक्कम मिळते ती रक्कम असेल, श्रम कार्ड योजनेच्या माध्यमातून मोठमोठे कॅम्प घेतले. आपण नागरिकांसाठी मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी नागरिक नगर परिषदच्या माध्यमातून अनेक विकास कामं केले. ते सगळे विकास कामं जनतेसमोर आहेत. आज पूर्ण जनतेमध्ये एकच विचार आहे की प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आम्ही काम करणाऱ्या उमेदवारांना निवडून देणार, काम करणाऱ्या पोरांना निवडून देणार. प्रत्येक गल्लोगल्लीत नागरिकांना नागरिकांमध्ये हा विचार रुजलेला आहे, पेरलेला आहे. आणि यावेळेला माझी पत्नी आरती रणजित बनसोडे आणि तिच्या समवेत प्रमोद गोरख शिंदे हे ही निवडणूक लढवत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये नागरिकांचे अनेक प्रश्न अजून देखील ह्या आउटकटचा परिसर असल्याने आमच्या समोर ते ते देखील एक मोठं काम करण्याचं आव्हान आहे. ते आव्हान आम्ही यशस्वीरित्या नागरिकांच्या मतदान रूपी आशीर्वादामुळे यशस्वीरित्या आम्ही पार पाडू.
अ, नगर रोड ते धानोरा हा जो रस्ता आपल्या प्रभागामधून गेलेला आहे, याचं प्रलंबित काम अंतिम टप्प्यात आता आलेलं दिसतंय आपल्या अ, अनेक पाठपुराव्यामुळं. तर मला वाटतं ते दोन तीन टप्प्यामध्ये ते काम अ, चालू होईल. अ, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी धानोरा रोडच्या विकास कामाच्या बाबतीमध्ये बोलू इच्छितो की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये फक्त धानोरा रोडची एकमेव प्रशासकीय मान्यता झालेली आहे. त्या त्या कामाचा शुभारंभ देखील झाला होता, पण काही तांत्रिक अडचणी, काही नागरिक युवक, राजकीय युवक होते, त्यांच्या म्हणण्यानुसार हे काम इकडून सुरू व्हावं, तर ते काम सध्या बंद केलेलं आहे. तर मुख्य अधिकारी एक नऊ दहा तारखेनंतर ते काम स्वतः स्पॉटवरती येऊन काम पुन्हा नव्याने सुरू करणार आहेत. तर हे तीन कोटीचं काम मान्य आहे आम्हाला की ते काम अद्यापपर्यंत ते पूर्ण होऊ शकणार नाही त्या तीन कोटीमध्ये. पण दुसऱ्या दुसऱ्या बाजूने आमच्या अजितदादांचं सरकार असल्यामुळं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार असल्यामुळं, एकनाथ शिंदे साहेबांचं, तर आम्हाला विकास कामाला निधी कम निधीची कमतरता भासणार नाही. त्या धानोरा रोडच्या विकास कामासाठी सात कोटीचा दुसरा प्रस्ताव देखील मंजुरीसाठी पाठवलेला आहे. तो तो प्रस्ताव देखील काही दिवसात मंजूर होऊन येईल. नगर उत्थान म्हणून मधून त्याचं सात कोटीचं प्रोव्हिजन केलेलं आहे, तर तो प्रस्ताव देखील नव्याने मंजूर होऊन येईल आणि धानोरा रोडची आमच्या पूर्ण कायापालट आमच्या कामाचा विकास कामाचा होऊन जाईल.
आता आपण सौ बनसोडे आरती रंजित या उमेदवाराकडे जाऊया, कारण महिला म्हटलं की सध्या थोडीशी पाण्याची अडचण आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी स्वारती रणजित बनसोडे. मी प्रभाग क्रमांक चौदा मधून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे व माझ्यासोबत प्रमोद गोरख शिंदे भैया ते पण घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे व नगराध्यक्ष पदाच्या प्रेमलताताई पारवे ह्या आहेत. तर जे महिलांचे पाणी प्रश्न वगैरे काही असतील तर ते आम्ही सातत्याने सोडवणार आहोत. त्यांना पाणी पुरवठा कसा लवकरात लवकर करता येईल, जे आठ दहा दिवसाला पाणी दिलं जातं का ते कसं चार पाच दिवसाला पाणी देण्यात येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांच्या जे काही महिलांच्या अडी अडचणी वगैरे असतील जनतेमधल्या प्रभागामध्ये विकास करण्याच्यासाठी वगैरे काही त्या आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बर, आपण विकासात्मक एक विजन घेऊन आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न आपण करणार आहोत. पुन्हा आपण माजी नगरसेवक रणजित भाई यांच्याकडे येऊया आपण, की सध्या शहरामध्ये कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या कचऱ्यापासून दुर्गंधी आणि आजाराचे, साथीच्या आजाराचे रोगाचं एक थैमान माजत आहे. तर याच्यावरती जसं मेट्रो सिटी लातूर असेल, नागपूर असेल, अशा बऱ्याचशा मेट्रो सिटीमध्ये टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूचे प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेले आहेत. असे काही आता गेल्या काही दिवसामध्ये अजितदादांची या ठिकाणी सभा झाली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला एक वेळेस संधी द्या, मी बारामती या ठिकाणी करून दाखवतो. आता खूप मोठी संधी आहे, जसं की संभाजीनगरचं पाटोदा गाव आहे, माजी सरपंच भास्कर पेरे यांचं, असं आपल्या वार्डामध्ये विकासात्मक कार्य करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. तर कचऱ्याविषयी आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, दोन हजार सोळा ते बावीसचा कालावधी हा नगरपालिकेची जी संस्था आहे, स्वराज्य संस्था, तर तिथं नगरपालिकेचे सर्व नगरसेवक त्या संस्थेवरती नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी अविरत काम करत होते. पण बावीस नंतर बावीस तेवीस नंतर प्रशासक लागल्यामुळे, बीड नगरपालिकेला प्रशासक लागल्यामुळे अनेक विकास कामं थांबले गेले, मूलभूत प्रश्न थांबले गेले. कारण बीड नगरपालिकेत जिम्मेदार व्यक्ती नसल्याने आणि नगरसेवक तिथं पदावरती नसल्यामुळे ते विकास कामं थांबले गेले. जे कचरा गाडी असतील, घंटा गाडी असतील, स्वच्छतेसाठी कामगार असतील, पाण्याचे प्रश्न असतील, या बावीस नंतर नागरिकांना आम्हाला खूप त्रास सहन करावा लागला. त्याचं एक नैसर्गिक कारण होते आणि एक नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा इतर काही अडचणी असतील म्हणा, तर त्या कारणाने ही निवडणूक प्रक्रिया लांबली होती. तर ती निवडणूक प्रक्रिया लांबल्यानंतर आज निवडणूक तब्बल चार पाच वर्षानंतर होती. तर आता आम्ही नवीन जोमाने सर्वप्रथम अजितदादाचं अजितदादा पालकमंत्री असल्याने अजितदादांच्या संकल्पनेतून या बीड शहरामध्ये कचरा गाड्याच्या विषय कचरा कचऱ्याचा प्रश्न जो आहे, घंटा गाड्यासाठी अजितदादांनी आम्हाला मागील काही दिवसापूर्वी घंटा गाड्या नगरपालिकेंना काही दिलेले आहेत याच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून. अजितदादा आल्यानंतर आणि आम्ही सगळे नगरसेवक तिथं नगरपालिकेच्या सभागृहात गेल्यानंतर सर्व प्र बीड शहरवासियांचे प्रश्न मार्गी लागतील. कचऱ्याचा विषय असेल, तुम्ही जसं सांगितलं लातूरचा विषय, त्याच धर्तीवर अजितदादांची संकल्पना असेल आणि बीड शहर स्वच्छ आणि सुंदर या अगोदर फक्त नावाला होतं, आता अजितदादांच्या पालकमंत्री या असल्याने त्यांच्या माध्यमातून बीड शहर तसेच विजयराजे पंडित असतील, त्यांचा देखील या छोट्या छोट्या गोष्टीकडे वाच आहे, यांच्या माध्यमातून बीड शहरामध्ये अनेक परिवर्तन होणार आहेत आणि अनेक बदल होणार आहेत.
विजयराजे पंडित आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खूप काही सारा बदल घडवण्याचा संकल्प या ठिकाणी रणजित बनसोडे यांनी केलेला आहे. आता आपण पुन्हा सौ बनसोडे आरती रणजित यांच्याकडे जाऊया. की महिला बचत गटाच्या माध्यमातून बरेचसे काही उद्योजकाच्या बाबतीमध्ये आपल्याला विकास करता येऊ शकतो. नगरपालिकेच्या बऱ्याचशा काही योजना आहेत, आपण याबद्दल थोडक्यात काय सांगा?
महिलांसाठी बचत गट वगैरे आपण चालू करणार आहोत आणि ज्या पण काही महिलांच्या अं, ज्या स्कीम वगैरे असतील त्या महिलापर्यंत कशा पोहोचतील याच्याकडे चांगलं आपण लक्ष घालणार आहोत. अं,
दादांची लाडकी बहीण योजना सध्या खूप गाजते. आता बरेचशा वेळेस आपण पाहतो की दरमहा त्यांना पंधरा हजार आणि आता काही काळामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत. याचा काही परिणाम या इलेक्शन मध्ये होणार का?
बिलकुल. आज आम्ही जवळून पाहतोय, नागरिक महिलांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्ह प्रत्येक महिलांच्या तोंडावरती, बीड शहरातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये परिस्थिती ती आहे की दादांनी जी लाडकी बहीण योजना राबवली, त्या लाडक्या बहीण योजनेमुळे अनेक गरजवंत गरीब कुटुंबियांना त्या योजनेतून लाभ मिळाला. अनेक कुटुंब गरीब आहेत ज्यांची उपासमारीची वेळ त्यांच्यावरती येते, असे देखील कुटुंब आहेत. प्रत्येक नागरिक त्या महिला त्या त्या कुटुंब कुटुंबामध्ये आनंदी आहेत आणि शंभर टक्के आम्हाला विश्वास असा आहे की येणारा काळ हा अजितदादा पवार यांचाच असेल, अजितदादा पवार यांची सत्ता असेल. त्याचं कारण असेच आहे की बीड नगरपालिकेमध्ये अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती जर बीड नगरपालिकेत नगरसेवक गेले, अजितदादा पालकमंत्री आणि पालकमंत्री असल्याने दादांच्या हाती बरचसं काही असेल, ज्या सरकार आहे त्या सरकारचे सगळेच मंत्री असतील तर त्यांच्या माध्यमातून बीड शहराचा कायापालट होण्यासाठी मदत होईल. दादांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलंय बाकीच्या लोकांना पस्तीस चाळीस वर्षे दिले, आम्हाला मला पाच पाच वर्षे द्या. दादा आल्यापासून बीड शहरामध्ये खूप मोठं परिवर्तन होत गेलेलं आहे. ते परिवर्तन बदलण्यासाठी प्रत्येक तळागाळापर्यंत नागरिक आहेत, सगळ्यांची इच्छाशक्ती आहे की आम्ही अजितदादांच्या हातामध्ये बीड नगरपालिकेची चावी देणार, दादांचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक आम्ही निवडून देणार, अशी प्रत्येक नागरिकांमध्ये कुजबूज सुरू आहे.
दादांच्या या बारामती सारखं बीड करूया या विषयाकडे अनेक नागरिकांच्या आता भावना उंचावलेल्या आहेत. आताच प्रचाराच्या धावपळीतून वेळात वेळ काढून या ठिकाणी श्री प्रमो शिंदे प्रमोद गोरख प्रभाग क्रमांक चौदा अ चे नगरसेवकचे उमेदवार इथं उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना विचारूया की सर्वसामान्य एक नागरिकाच्या समस्या काय आहेत आणि रोजगार या संदर्भामध्ये आपल्याला काय सांगता येईल. अनेक तरुण बेरोजगार आहेत, याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रमोद गोरख शिंदे, प्रभाग क्रमांक चौदा अ मधून मी निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत सो रणजित आरतीताई रणजित बनसोडे या प्रभाग क्रमांक चौदा ब मधून निवडणूक लढवत आहेत व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रेमलताताई पारवे या उमेदवार आहेत. तरी आपण यांना विजयी करावा ही विनंती करतो.
आता समस्या काय आहेत वार्डामध्ये? आपण जेव्हा प्रचार करतो तेव्हा अनेक लोक सांगत असतात की आमचं हे काम ते काम असं नाही
हे बघा, काय आहे, वार्डामधल्या प्रभागाच्या लोकांच्या मागणीच काय असते? स्वच्छता, पाणी, लाईट आणि व्यवस्थित नाले आणि रस्ते, हे चार मूलभूत प्रश्नावरच माणसाचं हे असतं. बाकी त्यांना बाकीचं काय देणं घेणं नसतं किंवा.
का? आणि श्री शिंदे प्रमोद गोरख हे या ठिकाणी यांच्याशी आपण बातचीत केली आणि माजी नगरसेवक रणजित बनसोडे यांच्या सोबत सुद्धा संवाद साधण्याची आपल्याला संधी मिळाली आणि त्यांनी सुद्धा या प्रचाराच्या धावपळीतून हा वेळ दिला, त्याबद्दलही मी धन्यवाद मानतो आणि त्यांना एक आवाहन करायचं आहे. आपण पाहूया काय आव्हान आहे.
माझ्या सर्व नागरिक बंधू भगिनी, माता सर्वांना माझी एक आग्रहाची कळकळीची विनंती, या प्रभाग चौदा मध्ये धनशक्ती विरुद्ध लढाई सुरू आहे. आज या प्रभागामध्ये धनशक्तीच्या जोरावरती वातावरण निर्मिती करण्यासाठी जे मागील काळामध्ये जनतेसाठी कामे करायची होती ते कामे न करता नागरिकांना नागरिकांचे स्वप्न सगळे भंग केलेले आहेत. विकास कामापासून काही लोकांनी त्यांना दूर ठेवलेले. माझी आग्रहाची विनंती, हे दिसणारं वातावरण फक्त एक दिवसासाठी आहे. हे दिसण्याचं वातावरण जे निर्मिती तयार करणारे काही लोक आहेत त्यांच्यापासून सावध राहा. माझी आग्रहाची नम्र विनंती, कारण दोन दिवसासाठी या वातावरण निर्मिती करण्याचे काही लोक प्रकार करत आहेत. मीडियामध्ये अनेक वेळा या लोकांच्या विरोधामध्ये अनेक बातम्या मी पहिल्यांदा बघितलेल्या आहेत. माझी नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की आपण काम करणाऱ्या पोरांना संधी द्या. मागील काळात तुमच्या तळागाळापर्यंत कामे केलेले आहेत, ते तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहेत. दोन हजार सोळा पासून मायबाप जनता, मी रस्त्यावर सतत रस्त्यावर असून मी तुमच्या सेवेसाठी कुठेही कमी पडलो नाही. मी माझी प्रामाणिक सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. दहा कामापैकी आठ कामे झाली असतील, दोन कामे शिल्लक असतील. कोणाचं काम करत असताना मन दुखवलं गेलं असेल, मोठ्या मनाने माफ करा. आणि उर्वरित विकासाची भर विकास विकासाचा अनुशेष पूर्ण करण्यासाठी माझी पत्नी आरती रणजित बनसोडे व प्रमोद अण्णा शिंदे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, या तीनही उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यायचंय. नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार प्रेमलता दादाराव पारवे यांचं चिन्ह आहे घड्याळ, पहिल्या मशीनवरती अनुक्रमांक अकरा वरती. तसेच शिंदे प्रमोद गोरख यांची यांची मशीन मशीन नंबर दोन वरती यांचे चिन्ह आहे घड्याळ.
अनुक्रमांक आठ वरती. तसेच माझी पत्नी आरती रंजित बनसोडे मशीन क्रमांक तीन अनुक्रमांक तीन वरती तिची निशाणी आहे घड्याळ. तरी माझे हात जोडून मायबाप जनतेला नम्र विनंती आहे की या दोन कर्तृत्ववान मुलांना तुमचे लेकरं समजून एक मतदान रूपी आशीर्वाद द्या, ही मी नम्र विनंती करतो.
केलेली मदत एक तुमच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी निश्चितपणे राहील आणि कुठल्याही भूलतापाला बळी कोणीही पडणार नाहीत. मला हा पूर्ण तुमच्यावरती आत्मविश्वास आहे. मी एवढीच विनंती करतो, येणारा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विकासाचा काळ असेल, विकास कामाचा काळ असेल, पूर्ण नागरिकांचे अनेक समस्या अजूनही शिल्लक आहेत, ते कामे पूर्ण करण्याचा काळ असेल. तर माझी नम्र विनंती आहे, आपल्या अजितदादांच्या घडीला साथ द्या, दादाच्या उपमुख्यमंत्री अजितदादा यांना साथ द्या, आपल्या भागाचा विकास पूर्ण करा. आपल्या भागाचे अनेक कामे प्रलंबित आहेत, ते कामे पूर्ण करण्यासाठी या दोन उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना संधी द्या. मी नम्र विनंती, आग्रहाची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.